नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आला पाणी. आपण काल जो व्हिडिओ अपलोड केलेला होता की या दोन दिवसात सोयाबीनला पाण्याची आवश्यकता आहे आणि काल रात्रीपासूनच पाणी आला शेतकरी मित्रांनो. आणि आता मी शेतात आहो आणि आता ही पाणी चालू झालेलं आहे, म्हणजे शिरवा असं थेंब थेंब पाणी चालू झालेलं आहे आणि आभाळ झाकून आलेला आहे. आज सर्व दूरकडे पाणी सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आज न उद्या तिकडं शनिवार रविवारकडं उघाड राहील म्हणते. आणि प्रश्न आहे शेतकरी मित्रांनो आपला आता जो काही आपल्या सोयाबीनला पाणी पाहिजे होता तो पाणी मिळालेला आहे. कारण की आपली एकवीस तारखेची पेरणी होती, पंचवीस तारखेपर्यंत पाणी नव्हता आणि धीरे धीरे ओल कमी होत गेली आणि काही जे खोलीमध्ये दाणे पडलेले आहेत ते निघालेले होते आणि काही जे कोंब फुटलेले होते सोयाबीनला त्याला पाण्याची आवश्यकता होती, म्हणजे ताण लागत होता निघण्यासाठी बाहेर जमिनीच्या वर. आज ते परिस्थिती नाही आहे आपल्या शेतामध्ये आणि काल रात्रीपासून पाणी आला, चांगला पाणी आला, मुरवता पाणी आला, कुठे डोबरे संगलेले नाही आहे. आणि हे Soyabin आहे आपलं इनोवेज एकशे आठ, बघा ताशी लागलेला आहे हे बघा. आणि जर याच्यावर पेरणी झाल्यावरच पाणी आला असता याच्यापेक्षा दाटदूट दिसलं असतं. आता आपलं Soyabin क्लिअर होणार, रविवारी पूर्ण क्लिअर दिसणार शेतकरी मित्रांनो. आजचा गुरुवार आहे बघा. आणि हे जे आठ तासा आहे हे आपली इनोवेज एकशे आठची आहे बघा. तर अजून जर दोन दिवस पाणी नसता आला तर आपले सोयाबीनची जी टक्केवारी आहे, जे आपल्याला जे काही टक्केवारी पाहिजे सोयाबीनची नव्वद ते पंच्याण्णव ते भेटली नसती. तर आता पाण्याला सुरुवात झाली आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्या इकडे आला का काल रात्री पाणी? नक्की कमेंट करा आणि सांगा. आणि बघा आता पाणी चालू झालेलं आहे बघा, पाणी बघा, ह्या पाणी आहे आपल्या गावात पाणी पडून राहिला हे बघा, आणि शेतामध्ये येऊन राहिला पाणी बघा. आता खोपडी आहे आपल्या शेतात, खोपडीत थोडासा विसावा घ्यावा लागेल आणि नंतर घरच्या रस्त्याने निघावं लागेल. तुमच्या इकडे आला का पाणी, कसा आला नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो. आणि ज्या शेतकरी मित्रांनी पराठी लागवड केलेली आहे दोन तीन दिवसाच्या अगोदर त्यांची ही पराठी निघेल. चांगला पाणी आला आणि बरंचसं पिकांना जीवदान मिळालेलं आहे, पण ओलही खोल गेलेली आहे आता. आता Soyabin बघा इकडे जसजसं माथ्यावर हे इथूनच इनोवेज एकशे आठ चालू झालं आणि इथून वरतून मालविका बघा धीरे धीरे आता पाणी वाढतच आहे बघा, चांगला पाणी येऊन राहिला आणि आपलं Soyabin पण चांगलं निघून राहिलं.
बघा झूम करून दाखवतो. हे बघा दाटदूट आहे. आपलं Soyabin पूर्ण निघणार, नव्वद टक्के निघणार शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के काही तर निघणार नाही, कारण की एकवीस तारखेला पेरणीनंतर मध्यम ओल होती आपल्या जमिनीमध्ये, तो ओलावा कमी होता, त्याला पाण्याची आवश्यकता होती. काही ना काही तरी दाणे निघणार नाही, नव्वद टक्के आपलं Soyabin निघणार अशी रेंज आपल्याला आपल्या शेतामध्ये दिसत आहे, म्हणजे त्याची परिस्थिती दिसत आहे. जसं का पेरत आणलेला आहे, जसजसं आपण पेरत येतो तस तसं बघा ताशी लागलेला आहे.
आपण वर.
काल ताशी नव्हतं लागलं म्हणजे कमी जास्त दिसत होतं, आता बघा पाणी आल्याबरोबर फरक पडते दिवसांदिवस दिवसांदिवस. तुमच्या गावी आला का पाणी नक्की सांगा, आणि तुमचं Soyabin निघालं नाही निघालं, कारण की बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करतात की बा आमचं Soyabin मालविका इनोवेज व्यवस्थित निघालं नाही आणि उन्नती पण नाही निघालं. जसं हे शेजारचाच प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, उन्नती हा शेजारचा प्लॉट आहे उन्नती. उन्नती बघा कसं ताशी लागलं, कारण की आता हे ताशी का दिसते बघा, आपल्या सोयाबीनपेक्षा हे ताशी दिसते बघा. सूर्यासमोर पेरणी आहे आणि हे पेरणी आहे एकरी पंचवीस किलोची आहे उन्नती. आपल्या शेजारच्या आपल्या शेताजवळच शेत आहे हे बघा, हे उन्नती आहे, पंचवीसची पेरणी आहे. आणि तुम्हाला ताशी का दिसत आहे, याची काकरं दिसत असेल तुम्हाला, याची काकरं नाही का मागच्या पट्टीनं पेरणी यंत्र मग पट्टी राहते, ते काही काकरं व्यवस्थित झाकले नाही आणि हे आपल्या सोयाबीनपेक्षा थोडंसं खोल पेरण्यात गेलेलं आहे बघा, दाटदूट आहे बघा, म्हणून आपल्याला हे व्यवस्थित दिसते आणि तणकटही कमी आहे या शेतामध्ये. आपलं दाटदूट नाही दिसत याचं कारण, कारण की आपल्या याच्यावर पूर्ण काकरं नाही दिसत आहे, पूर्ण माती दिसत आहे, झाकल्या गेलेलं आहे बघा, म्हणजे काकरं दिसत नाही, पूर्ण मातीनं झाकले दिसत, लेवल दिसत आहे बघा, पूर्ण तास झाकलेलं आहे, उघडं कुठेच नाही आहे. आणि थोडंसं आपल्या शेतामध्ये इसवाचं प्रमाण जास्त आहे म्हणून आपल्याला थोडंसं तास अंधक अंधक दिसत आहे, हा फरक आहे, बाकी कोणताच फरक नाही. पेरणी दोन्ही सारखीच आहे, ही एकवीस तारखेचीच आहे आणि आपली एकवीस तारखेचीच आहे. Soyabin निघणार आपलं नव्वद टक्के Soyabin निघणार, शंभर टक्के नाही निघणार.
नव्वद टक्के भरपूर झालं, नव्वद टक्के भरपूर झालं Soyabin. कारण की आपला पेरणी जी आहे एकरी बावीस किलो आहे. हे बघा, जसजसं वर येतं तस तसं बघा. बघा आता तुम्हाला नजरीत भरत असेल, कारण की आता याची वाढ होऊन राहिली, पिकाची वाढ झाली ती नजरीत भरते. हे बघा, हे आहे मालविका Soyabin. बघा, आपण वरतून पेरत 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 आलो, खालपर्यंत गेलो. याचाही फरक पडते पेरणीचा. जसं आपण चेन्याला शिप देतो, जिथून शिप लावली तिथूनच आपल्याला दिसते, चेना निघताना दिसते. जेव्हा शेवटची शिप होते तिथून ते आठ दिवसांना दिसते, असा फरक आहे. पण बरसातीचा अलग आहे. बरसातीत म्हणजे कसं एक सारखा पाणी आहे, ते पूर्ण पट्टा ओला करते. पण आपण ओलीमध्ये Soyabin पेरलं, पाणी आला नाही, त्या कारणाने आपल्याला स्टेप बाय स्टेप दिसत आहे. जर पेरणीनंतर जर पूर्ण पाणी आला असता आपलं सारखं निघालं असतं. बघा, जिथं ओलावा आहे तिथं भरपूर निघालं. हे मालविका Soyabin. बघा, थोडंसं सवाड आहे आपलं Soyabin शेतकरी मित्रांनो. बघा, चांगली पेरणी झाली आपली, व्यवस्थित झाली. नव्वद टक्के आपलं Soyabin निघणार. जर पाणी आला असतं पेरणीनंतर लगेच तर व्यवस्थित झालं असतं. हे बघा, आता इकडे माथा माथा गय आहे इकडे बघा. आता आपल्या पिकाला म्हणजे Soyabin ला, तुरीला, कपाशीला जीवनदान मिळा मिळाले. जर पाणी नसता आला तर आपल्याला काही ना काहीतरी स्प्रिंकलर लावा लागले असते, पण ते स्प्रिंकलर लावून काही फायदा नाही आहे. बघा, आता इकडं माथ्यावर आहे, हे पहिलं मुड्डन आहे इकडं, पहिलं दुसरं. हे बघा, याच्यातही धीरे धीरे आपल्याला दिसेल उद्या परवा. व्यवस्थित आहे. आता हे पहिलं मुड्डन बघा, हे बघा, इथे कमी आहे. इथे कमी काय आहे, इथे पाणी नाही लागत लवकर. आणि पहिलं मुड्डन तास फळाच्या वक्ती थोडस वरून पेरलेलं आहे, खोल नाही घेतलेला आहे, त्या कारणाने आपल्याला इथं व्यवस्थित दिसत नाही आहे. पण आता पाणी आला, Soyabin काही खराब झालं नाही आहे. अशा पद्धतीने आपलं Soyabin निघालं आहे शेतकरी मित्रांनो.
तुमचं निघालं आहे काय बघा, आठ तास बघा, उद्या क्लिअरच दिसणार. रविवारपर्यंत पूर्ण Soyabin क्लिअर. आणि पुढील नियोजन आपलं राहणार आहे शेतकरी मित्रांनो. आता आज पाणी आहे दिवसभर, उद्या परवा पाणी उघाड देणारच. जशी उघाड भेटली, वयानी आली, आपलं नेक्स्ट नियोजन आहे तण nashk फवारा मारून घ्यायचा आहे आपल्याला, कारण की आपल्या शेतामध्ये पहिलेच तणकट झालेला आहे. तुम्ही पण फवारा मारून घ्या शेतकरी मित्रांनो, कारण की ओलावा जोपर्यंत आहे तोपर्यंतच आपण तण nashk मारू शकतो. आणि तणाचा तणनाशकाचा पूर्ण रिझल्ट मिळण्यासाठी आपल्याला ओलावा, जमिनीमध्ये ओलावा असणे फार आवश्यक आहे. आणि थोडीफार वयानी, कारण की फवारणा मारत असताना आपल्याला चालायला पेंड नाही टिकले पाहिजे पायाला, म्हणजे पेंड टिकताच कामा नाही. थोडेफार टिकत असन, बदाळ असन, त्याला काही फरक पडत नाही, पण ओलावा असणे आवश्यक आहे. आता ओलावा भरपूर आहे, आज दिवसभरही पाणी येईल. असंच वातावरण राहत नाही, वातावरण खुलून जाते. आणि तुम्ही लवकरात लवकर तण nashk फवारणी घ्या आणि दुसरा फवारणी घ्या शेतकरी मित्रांनो. जेव्हा दोन दोन तीन तीन पानाचं Soyabin होते, जेव्हा शेंडे कुतरणारी अळी म्हणजे अळी येते शेतकरी मित्रांनो, शेंड्यातून अंदर असते, त्याचाही फवारणी करा, जेणेकरून झाडाची संख्या कमी होणार नाही आणि झाडाची संख्या मेंटेन राहील आपल्या शेतामध्ये. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. आता असेच आपले व्हिडिओ येत राहील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.